पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सौभाग्य गमावलेल्या माता भगिनींचे अश्रू सुकले नसतानाच मोदी सरकारने पाकिस्तानशी क्रिकेटचा डाव मांडलाय. याचा निषेध करत सांगलीतील हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये शिवसेनेच्या ठाकरे पक्षाच्या वतीने माझं कुंकू माझा देश आंदोलन करत सरकारचा निषेध केलाय. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केले. घराघरांतून जमा केलेले कुंकू सिंदूर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठविणार असल्याचे महिला आघाडीच्या सांगली जिल्हा संघटिका सुजाता इंगळे यांनी सांगितले. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेनेचा मोठा विरोध आहे. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असे सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानशी सर्व संबंध तोडण्याची घोषणा केली होती. ऑपरेशन सिंदूर राबविले होते, परंतु भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याने याच सिंदूरचा अपमान झाल्याचा आरोप शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी केलाय. कुंकू हे सौभाग्याचं लेण आहे, हिंदू धर्म संस्कृतीचं प्रतीक आहे. त्याचा अपमान केंद्रातील मोदी सरकारने केलाय. याची किंमत सरकारला मोजावी लागेल असा इशाराही यावेळी इंगळे यांच्यासह महिला पदाधिकारी शिवसैनिकांनी दिलाय. उपस्थित महिला पदाधिकारी शिवसैनिकांनी यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत अवघा परिसर दणाणून सोडलाय. यावेळी महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
माजी जिल्हा संघटिका सुजाताताई माजी जिल्हा संघटिका सुजाताताई इंगळे सांगली जिल्ह्याच्या वतीने आज मोदी सरकारनं जे माझं सिंदूर म्हणून शिरणा घोई करून शिरणा जे आतंकवाद्यांनी हल्ला केलता, जे फिरायला गेलत्या फॅमिली, नवीन नवीन लग्न झालेले कुटुंब होते, तर त्यांना तिथे विचारून विचारून मारलं गेलं. तेव्हा मोदी साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की सिंदूर हे आम्ही नाव देतोय आणि यांना न्याय मिळवून देतोय. तर न्याय मिळवून देण्याच्या ऐवजी त्यांनी आज महाराष्ट्र पाकिस्तान जे मॅच लावली ह्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात कुठे घडलं नाही आहे. आणि ही मोदींनी लक्षात घ्यावं, ज्या महिलांना सिंदूर हे नाव दिलं त्या महिलांचं तुम्ही आज सिंदूर पुसायला निघालात, तुम्ही न्याय द्यायला चाललेला नाही आहे. मग तुम्हाला सत्तेत बसवून, तुम्हाला ह्या जनतेने खुर्चीवर बसवून तुमचा काय उपयोग आहे? तर तुम्हाला ही खुर्ची खाली करावी लागेल. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं सांगली जिल्ह्यातनं आज आम्ही माझं कुंकू माझा अभिमान हे आज ग्वाही देऊन तुम्हाला आज आम्ही कुंकू पाठवत आहे आणि सांगली जिल्ह्याच्या वतीने कुरिअर करून तुम्हाला पोच करत आहे.
मोदी सरकारचा.